2036 मध्ये होणाऱ्या olympic खेळाचं आयोजन करण्यासाठी भारताकडून अहमदाबादचं नाव देण्यात आलंय. ऑलिम्पिकच्या यजमान पदासाठी भारताबरोबरच सौदी अरेबिया, इंडोनेशिया, तुर्की आणि चिली यासारखे देशही या शर्यतीत आहेत. नमस्कार, मी समृद्धी, इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. 2036च्या olympic खेळांचं आयोजन करण्यासाठी भारताने आंतरराष्ट्रीय olympic समिती म्हणजेच IOC कडे अहमदाबादचं नाव प्रस्तावित केलंय. स्वित्झर्लंडमधील लॉसाने इथे झालेल्या बैठकीत केंद्रीय क्रीडा मंत्रालय, गुजरात सरकार आणि IOA अध्यक्ष PT Usha यांच्यासह भारतीय शिष्टमंडळाने याबाबत प्रस्ताव सादर केला. भारताने ऑलिम्पिकसाठी अधिकृतपणे एखाद्या शहराचं नाव देण्याची ही पहिलीच वेळ आहे. या निमित्ताने भारत वसुधैव कुटुंबकमचा संदेश देईल आणि जगभरातील लोकांसाठी ऑलिम्पिकला कौटुंबिक अनुभव बनवेल असा मानस भारताच्या olympic समितीने व्यक्त केलाय. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.